पूर्ण देशभरात आज मुस्लिम बांधवांकडून बकरी ईद साजरी होतीये. ठिकठिकाणी सामूहिक नमाज पठण केलं जात आहे. दिल्लीच्या जामा मशीद परिसरात सुद्धा सकाळीच नमाज पठण करण्यात आलं. एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या गेल्या. बकरी ईद इस्लाम धर्मातला पवित्र सण आहे आणि जगभरातले अनेक मुस्लिम्स हा आपला सण आपला कुटुंबियांसोबत, मित्रांसह आनंदानं साजरा करतात. सध्या दृश्य आपण बघतोय मुंबई, दिल्ली, अयोध्या, बिहार, जयपूर आणि कोलकाता या ठिकाणची.
देशभरामध्ये मुस्लिम धर्मियांचा ईद उल जुहा म्हणजेच बकरी ईद ही साजरी करण्यात येत आहे आणि त्या निमित्ताने जे मुस्लिम बांधव आहे ते ईदगाह मैदान या ठिकाणी जाऊन नमाज पठण करत आहेत. आपण देखील पाहू शकता की आम्ही अहमदनगर शहराच्या ईदगाह मैदान या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जे मुस्लिम बांधव आहे ते ईद निमित्त अ, सामूहिक नमाज पठण करत आहेत. अ, या मुस्लिम धर्मियांमध्ये रमजान ईद नंतर जे बकरी ईद आहे याला अ, विशेष महत्त्व प्राप्त आहे. हा जो बकरी ईदचा जो सण आहे हा साजरा करतात आणि त्या निमित्तानं अ, प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्याच्या ईदगाह मैदान या ठिकाणी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने जमा होऊन जे आहे तर ते नमाज पठण करतात. या ठिकाणी देखील आता मुस्लिम बांधवांचं नमाज पठण सुरू आहे आणि नमाज पठण झाल्यानंतर जे कुर्बानीचं जो विशेष महत्त्व आहे तो आजच्या दिवशी असल्यामुळं सर्वत्र कुर्बानी केली जाते. उमेर सय्यद, pudhari news, Ahmednagar.